नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. मटण खायला दिलं नाही म्हणून वडिलांचा खून, मुलास जन्मठेपेची शिक्षा. मटण खायला घालत नाही या कारणावरून कासारवाडी तालुका माण इथे एकानं आपल्या वडिलांचा खून केल्याची घटना एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस मध्ये घडली होती. या प्रकरणी वडूज अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयानं मुलास जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. नटराज पांडुरंग सस्ते वय एकोणतीस असं या गुन्हेगाराचं नाव आहे. नटराज सस्ते हा मटण खायला का घालत नाही असं म्हणून वडील पांडुरंग बाबूराव सस्ते वय सत्तर यांच्याशी भांडत होता. मुलगा अंगावर धावून आल्यानं वडील घरातून बाहेर निघून भंडारदरा मळवी नावाच्या शिवारात पळत गेले. त्यांच्या पाठोपाठ नटराज सस्ते हा घरातून हातामध्ये कुऱ्हाड घेऊन गेला. नटराजनं वडिलांवर कुऱ्हाडीनं मारहाण केली. यात ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक देवानंद तुपे यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले आणि वैद्यकीय पुरावे जमा केले. तसेच कसून तपास करून आरोपी विरुद्ध वडूज जिल्हा सत्र न्यायालय इथं दोषारोपपत्र दाखल केलं. वडूज येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात या कामी सरकारी पक्षाच्या वतीनं अभियोक्ता अजित कदम यांनी काम पाहिलं. सरकार पक्षाच्या वतीनं बारा साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जाब जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश एस एन कोले यांनी नटराज सस्ते याला जन्मठेप आणि पाच हजार रुपये दंड तसंच दंड न भरल्यास तीन महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावण्यात आली. खटला चालवण्याकामी प्रॉसिक्यूट स्क्वॉड पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, महिला पोलीस हवालदार विजयलक्ष्मी दडस, पोलीस कॉन्स्टेबल अमीर शिकलगार, जयवंत शिंदे आणि दया खाडे यांनी सहकार्य केलं.